नगर परिषद वाडी येथे नगराध्यक्ष जो आहे भारतीय जनता पक्षाचा निवडून आलेला आहे आणि आपण बघू शकता आमदार समीर मेघे, आपण बघू शकता आमदार समीर मेघे सगळ्या नगराध्यक्ष तुमचा झालेला आहे.
माझा नाही, जनतेचा नगराध्यक्ष झाला आहे आणि भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष झाला आहे. आम्ही केलेले जे मागील 11 वर्षापासून विकास कामाचे लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला. आम्ही वाडीच्या सगळ्या जनतेचा, मतदारांचा खूप खूप आभार मानतो.
काय सांगाल मतदारांना, काय सांगाल मतदारांचे कसे आभार मानाल?
काय, लोकांची सेवा करूनच त्यांचे आभार मानणार आणि ज्या पद्धतीने आम्ही विकास केला त्याच्याच भरोशावर यापुढे विकास करून लोकांचे आम्ही विश्वास जिंकू.
निश्चितच हे होते आमदार समीर भाऊ मेघे. परिषद वाडी येथे भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष झालेला आहे. सत्ता ही भारतीय जनता पक्षाची नगर परिषद वाडी येथे बसलेली आहे. समीर मेघे जे आमदार आहेत ते आता नगर परिषद वाडी येथे आलेले आहेत आणि मतदारांचे ते आभार मानत आहेत. आपण बघत राहा IBMTV9 news, mission Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.